श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 21 जुलैला रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सर्वांना 21 दिवसांच्या कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला ज्या काही 21 दिवसांच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर तो व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर आता नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला 21 दिवसांच्या कोणत्या प्रभावी सेवा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल आणि म्हणूनच तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या स्वामी महाराजांच्या प्रभावी सेवा या करतच असतो. तर त्यामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण, त्याचप्रमाणे संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आणि तसंच गुरुचरित्र या ग्रंथाचं सुद्धा पारायण करत असतो. प्रत्येक स्वामी सेवेकरी हा आपापल्या परीने आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे आपल्या वेळेप्रमाणे स्वामींची सेवाही करत असतो. पण प्रत्येकालाच वेळेअभावी स्वामींची सेवा करायला काही जमत नाही. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही आणि त्याचप्रमाणे स्वामी चरित्र या ग्रंथाचं पारायण करायला सुद्धा जमत नाही. काहींना जॉबमुळे बाहेर जावं लागतं, त्याचप्रमाणे काहींच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना इच्छा असून सुद्धा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला काही वेळ मिळत नाही, जमत नाही. त्याचप्रमाणे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना त्याचा नियम पाळणं सुद्धा काही जणांना शक्य होत नाही. मनामधून तर खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची, पण वेळेअभावी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणं काही शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशा व्यक्तींनी काय करायचं आहे? आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या दत्तगुरूंची कोणती प्रभावी सेवा ही करायची आहे हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही सेवा कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे पण काही कारणास्तव जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त करायला जमणार नाही, तर त्यांनी आपल्या दिवसभरातून फक्त 5 ते 7 मिनिटांची ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे की ज्यामुळे ही सेवा केल्याने आपल्याला गुरुचरित्र पारायणा इतकेच फळ मिळेल. पण ज्यांना खरोखर वेळ आहे तर अशांनी गुरुचरित्राचे संपूर्ण पारायण 7 दिवसाचे जरूर करावे. पण ज्यांना खरोखर वेळच मिळत नाही अशांनी ही सेवा करायची आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि तसंच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आपण आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरात जे काही वास्तुदोष असतात ते निघून जातात. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटामधून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला आपले गुरु दाखवत असतात. गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन जर आपण केलं, या ग्रंथाचं पारायण आपण जर केलं तर आपण दुःखमुक्त होत असतो. या ग्रंथाचं पारायण जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर आपल्या घरातली नकारात्मकताही नष्ट होते आणि आपल्या घरात आनंद, चैतन्य आणि प्रसन्नताही निर्माण होते. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला अनंत असे फायदे होत असतात.
पण जर आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला वेळ मिळत नसेल तर आपण गुरुचरित्र या ग्रंथातील फक्त आणि फक्त एकच अध्यायाचं पठण हे करायचं आहे. आणि गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठण हे सुद्धा तुम्ही 21 दिवसांच्या सेवेमध्ये संकल्पयुक्त करू शकतात किंवा जर तुम्हाला नुसतीच संकल्प न करता ही सेवा करायची असेल तर तुम्ही तशी सुद्धा करू शकतात. आणि ही सेवा तुम्ही 21 दिवसांच्या सेवेमध्ये सुरू करत असताना ती अगदी उद्यापासूनच आपल्याला सुरू करायची आहे. पितृदोष किंवा वास्तुदोष यावर उपाय म्हणून जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्याला प्रभावी असे अनुभव हे येत असतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या लग्नामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये ज्या काही अडचणी येत असेल तर त्यासाठी जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर त्या सगळ्या समस्या, त्या सगळ्या अडचणी आपल्या दूर होत असतात. तर ज्यांना वेळेअभावी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला जमणार असेल तर त्यांनी गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठण हे जरूर करायचे आहे. गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये राजयोग हा येतो. आणि त्याचप्रमाणे एक प्रभावी श्लोकसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. हा श्लोक पठण केल्याने सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे मिळते. तर तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील या एका अध्यायाचं पठण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे हा एक प्रभावी श्लोकसुद्धा म्हणायचा आहे. यापैकी तुम्हाला जी कोणतीही सेवा करायला जमत असेल ती सेवा तुम्ही नक्की करायची आहे. यासाठी आपल्याला जास्त वेळ देण्याची सुद्धा गरज नाही. फक्त हा जो श्लोक आहे तो आपल्याला फक्त 11 वेळा पठण करायचा आहे आणि गुरुचरित्र या ग्रंथातील या अध्यायाचं आपल्याला दिवसभरातून एकदा पठण करायचं आहे. मग हेही पठण तुम्ही आणि त्याचप्रमाणे हा श्लोकसुद्धा तुम्ही दिवसभरातून तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस पठण करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळीसुद्धा तुम्ही या श्लोकाचं 11 वेळा पठण करू शकतात आणि गुरुचरित्र या ग्रंथातील या अध्यायाचं पठण हे करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल तेव्हा ही सेवा करू शकतात. तर गुरुचरित्रातील कोणता अध्याय आपल्याला पठण करायचा आहे तर गुरुचरित्र या ग्रंथातील 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. आणि हा 9वा अध्याय पठण करण्यासाठी जास्त काही आपल्याला वेळ सुद्धा लागणार नाही आणि आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती, कोणताही सदस्य ही सेवा करू शकतो. आपल्या घरातील मुलं, आजी आजोबा, ताई दादा कोणीही ही सेवा करू शकतो. फक्त या अध्यायाचे पठण करताना एक वेळ तुम्हाला ठरवून घ्यायची आहे आणि रोज नित्यनियमाने 21 दिवसपर्यंत त्याच वेळेला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. आपण जर गुरुचरित्र या ग्रंथातील या 9व्या अध्यायाचे पठण केले तर आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे नक्की मिळते. मग ही सेवा तुम्ही 21 दिवसांची सुद्धा करू शकतात किंवा जर तुम्हाला आता सध्या वेळ मिळत नसेल, जमत नसेल तर तुम्ही ही सेवा 11 दिवसांची सुद्धा करू शकतात. आपण जर या अध्यायाचे वाचन केले, पठण केले तर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही आणि आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कुठलंही संकट जरी आलं तर त्यातून बाहेर निघण्याची शक्ती, ताकद आपल्याला मिळते आणि त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला आपले गुरु हे दाखवत असतात, आपले स्वामी हे दाखवत असतात. तर आपल्याला 9वा अध्याय पठण करण्याला खूप वेळ सुद्धा लागणार नाही. तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि तुमच्याकडनं ही सेवा स्वतः स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण करून घेतील. संकल्पयुक्त जर तुम्ही ही सेवा करत असाल तर फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प हा करायचा आहे आणि त्यानंतर 21 दिवसांची सेवा जर तुम्ही करत असाल तर ती पूर्ण 21 दिवस तुम्हाला पूर्ण करायची आहे.
आणि जर 11 दिवसांची करत असाल तर 11 दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे. आणि जर मध्येच तुम्हाला सुतक आलं तर तुम्ही ही सेवा तिथेच स्किप करायची आहे आणि सुतक संपल्यानंतर तुम्ही त्यानंतर ही सेवा पुन्हा नव्याने सुरू करू शकतात. गुरुचरित्रातील या नवव्या अध्यायाचे पठण केल्याने तुम्ही जे काही कष्ट करत आहात, मेहनत करत आहात त्याला यश हे नक्कीच मिळेल आणि तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते सुद्धा नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये राजयोग येईल. गुरुचरित्रातील या नवव्या अध्यायामध्ये नेमकं आहे तरी काय, तर गुरुचरित्रातील या नवव्या अध्यायामध्ये एका धोब्याला दत्त महाराजांनी असा आशीर्वाद दिलेला आहे की तुला पुढच्या जन्मी राजयोग हा प्राप्त होईल आणि त्याचप्रमाणे त्या धोब्याला पुढच्या जन्मामध्ये राजयोग हा प्राप्त झालेला आहे. त्या धोब्याचे दारिद्र्य पूर्णपणे जाऊन त्याला दत्त महाराजांनी कशा प्रकारे राजयोगाचा आशीर्वाद देऊन राजयोग हा प्राप्त करून दिला आहे याचे संपूर्ण वर्णन या नवव्या अध्यायामध्ये दिलेले आहे. आणि आपणही जर गुरुपौर्णिमेनिमित्त या नवव्या अध्यायाचे पठण 21 दिवसांच्या सेवेमध्ये किंवा 11 दिवसांच्या सेवेमध्ये जर केले तर आपले सुद्धा दारिद्र्य हे संपूर्णपणे जाईल आणि त्या धोब्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा सुखसमृद्धीकारक आयुष्य हे प्राप्त होईल. तर असे हे इतके महत्त्व नवव्या अध्यायाच्या पठणाचे आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही सुद्धा संकटांनी घेरलेले असाल, तसंच त्याप्रमाणे तुम्हाला दारिद्र्यसुद्धा ग्रासलेलं असेल, खूप मेहनत आणि कष्ट करून सुद्धा तुम्हाला अपेक्षित धनप्राप्ती ही जर होत नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील या नवव्या अध्यायाचे पठण हे जरूर करा. या अध्यायाच्या पठणाने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि अपेक्षित यशप्राप्ती तुम्हाला होईल आणि तुम्हाला हवी तशी तुमच्या मनाप्रमाणे अर्थप्राप्तीसुद्धा होईल. पण ज्यांना गुरुचरित्रातील या नवव्या अध्यायाचे पठण करायला सुद्धा जमत नसेल, वेळ मिळत नसेल तर अशांनी हा एक श्लोक पठण करायचा आहे आणि हा श्लोक रोज 11 वेळा पठण करायचा आहे. तर हा श्लोक आहे तो म्हणजेच एक श्लोकी गुरुचरित्र. या श्लोकाचे पठण केल्याने सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे आपल्याला मिळते. आणि हा श्लोक आपल्याला पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने म्हणायचा आहे. तर हा श्लोक असा आहे तो म्हणजेच दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवाडीची संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. तर असा हा एकश्लोकी गुरुचरित्राचा श्लोक आहे आणि हा श्लोक आपल्याला रोज 11 वेळा पठण करायचा आहे. आणि हा श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही हा श्लोक म्हणू शकता. या एका श्लोकामध्ये संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचा सार हा दिलेला आहे. त्यामुळे या श्लोकाचे जरी तुम्ही पठण केले तरीसुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायणाइतकं फळ नक्की मिळेल. फक्त या सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. आणि या सेवा सुरू करत असताना तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात मठात जायचं आहे आणि तिथे स्वामी महाराजांना नारळ खडी साखर ठेवून त्यांना विनंती करायची आहे. तुमची मनोकामना जी काय आहे ती बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण विनंती करायची आहे आणि ही सेवासुद्धा पूर्ण करून घेण्यासाठी विनंती करायची आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. या सेवेने अनेकांना अत्यंत प्रभावी असे अनुभव आलेले आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा ज्वलंत अनुभव हे नक्की येतील. तुम्ही सुद्धा ही सेवा सुरू करून बघा. या सेवेची प्रचिती तुम्हाला सुद्धा नक्की येईल. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला वेळ मिळत नाही तर त्यांनी गुरुचरित्र या ग्रंथातील कोणता अध्याय हा पठण करायचा आहे आणि कोणत्या श्लोकाचे पठण हे करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. आणि गुरुचरित्र पारायणाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. म्हणजे असेच गुरुचरित्र पारायणाबद्दल जे काही अधिक माहितीचे व्हिडिओ मी बनवेल ते तुम्हाला सर्वात आधी दिसतील आणि गुरुचरित्र पारायणाची अधिक माहितीही तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून नक्की मिळेल. म्हणूनच चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.